नमस्कार भावानो, नमस्कार बहिणीनो. या ढाळ खायला, सक्रातीचा सण आलाय बघा. रात्री मी उशिरा खण आणायला बाजारात गेलते, लय उशीर झालता, नऊ वाजल्या होत्या. अहो सगळी लोक गोंधळून गेली होती, फक्त एक म्हातारा तिथे एकीत बसलं होतं बघा खण. म्हणलं केवढ्याला आजोबा? म्हाताऱ्याला काय ऐकू येत नव्हतं लवकर, दोन चार बाऱ्या विचारला असं करू करू खुनू खुनू. ते म्हातारा म्हणलं पन्नास रुपयाला आहे, पन्नास रुपयाला. म्हणलं द्या एक. दिला म्हाताऱ्यानं खण. आता त्या म्हाताऱ्याला पन्नास रुपये दिल्यावर म्हाताऱ्याला वाटलं महागारीच मागती काय की काहीतरी अजून. म्या म्हणलं अहो नाही महागारी मागत, पण त्यांना काय ऐकूच येत नव्हतं. मग म्या पाकिटातली वीस रुपयाची नोट काढली ना अजून म्हाताऱ्याला दिली. म्हातारा टकामका माझ्याकडे बघत होतं, नेमकं काय म्हणायचं हिला. म्या म्हणलं राहू द्या राहू द्या. अहो म्हातारा एवढं खुश झालं मंडळी, माहित आहे का, पाठीवरून हात फिरवू फिरवू म्हणायला लागलं, बाई तुझं लय चांगलं होईल ग, तुझ्या लेकरा बाळाचं लय चांगलं होईल ग, एवढा आशीर्वाद देत होत, विचारू नका. आणि माहित आहे त्या आशीर्वाद देण्यानं, अगर त्या म्हाताऱ्याच्या बोलण्यानं इतका मनाला आनंद वाटत होता, इतकं चांगलं वाटत होतं की ते आशीर्वाद लाखो रुपये दिलं तरी नाही व भेटायचा. म्हणून म्हणते मंडळी, ही रस्त्यावर जी गोरगरीब बसलेले असतात का नाही विकायला, त्यांच्याकडून वस्तू खरेदी करीत जावा. आता तुमच्यासारख्याला काय वाटल की या वस्तू हलक्या असतात, चांगलीच क्वालिटी नसती. अहो वस्तू कसल्या बी असल्या, हलक्या बी असल्या, भारी बी असल्या, काय जन्माला जायच्यात का हो? आज ना उद्या तर कसली बी घेतली तरी खराबच व्हायची. अहो घेत जावा कवा, तुम्हाला पटलं तर घेत जावा बाबा, नसलं लय सगळंच पटत तर जेवढं पटल तेवढं तरी घेत जावा. का तर त्यांच्या तोंडावर तर ते आनंद बघत जावा हो वस्तू खरेदी केल्यावर. आणि एक सांगते बघा, त्या रस्त्यावर बसणाऱ्याला कमी जास्ती काय करीत जाऊ नका. अहो जेव्हा मोठ्या मोठ्या मॉलमध्ये जाताव का नाही तुम्ही, तेव्हा तिथं कमी करताव का हो? ह्याचं दहा रुपये कमी करा, त्याचं पाच रुपये कमी करा म्हणताव का? हम्म, उलट त्याच्याकडे चिल्लर नसलं तर म्हणताव दहा पाच रुपये, पाच पन्नास रुपये राहू द्या राहू द्या राहू द्या. म्हणजे तिथं तुम्हाला तुमचा मोठेपणा दाखवायचा असतंय. पण गोरगरीबाशी गोर गोरगरीबापाशी साधी एखादी मेथीची पिंडी घ्यायला लागलं का नाही, दहा रुपये सांगितलं कशी काय हो दहा रुपयाला, पाच रुपयाला द्या की. अहो काय पाच पाच रुपयाला गोरगरीबापाशीच बघत आहो राव. मोठ्या मोठ्या पैसे तर तुम्ही लय मोठाडपणा गाजविताव आणि गोरगरीबाला अजून नका राव असं करू. एकच विनंती आहे बघा तुम्हाला, गोरगरीबापासून खरेदी करीत जावा आणि त्यांच्या मालाला काही कमी जास्ती काही करीत जाऊ नका बघा. काय काय असणार तुम्हाला पटल तेवढं घेत जावा, पण जेवढं म्हणेल तेवढं देत जावा. अहो काही लखुपती नसते ती रोडवर बसलेली माणसं. अहो जेव्हा मागायला येते ती का नाही, ती भिकारी म्हणताव आपण त्यांना, जेव्हा ती मागायला येते ती का नाही, तेव्हा आपल्याला काय वाटतंय माहितीये का, आपण लगे म्हणताव हात पाय दिलेत की देवानं, कष्ट करा येईना का, कष्ट करून खायचं सोडून आयत खायला सोकले तीन, भीक मागून खाते तीन.
काय बी असू द्यावं, जे असेल ते असेल, ज्याचं कर्म त्याच्या संग असतंय. आपल्याला देवानं द्यायसारखं ठेवलंय ना तर देत जावा. आमच्यासारखी दहा पाच देते ती तुमच्यासारखी शे दोनशे देत जावा गडे. आमच्या पैसे जेवढं आम्हाला परवडतंय आम्ही तेवढं देऊ शकतो. अहो एखाद्या भिकाऱ्याच्या ताटात बघा मागत असते ना, तेव्हा त्याच्या ताटात रुपया दोन रुपये पाच रुपये चिल्लर असतात बघा. त्याच्यात एकदा पन्नासची नोट ठेवून बघा बरं, बघा त्याचा आनंद कसा वाटतोय आणि बघा ते काय आशीर्वाद देतोय तुम्हाला. तुम्ही काय बी म्हणा, पण ती आशीर्वाद तुम्ही पुन्हा कुणाला किती बी मॉलवाल्याला हजारो रुपये दिले तरी तिथून भेटत नाही बघा. असं बघा मंडळी, जसं पटल तसं करा, पण कुठंतरी देवानं आपल्याला द्यायसारखं जर केलेलं असलं का नाही तर गोरगरिबाला द्यायचं करीत जावा. मी काय एवढी काय लय हुशार नाही तुमच्या पुढं काय बी सांगाय, पण एक रात्री आलेला माझा माझा अनुभव तुमच्या पुढे ठेवलाय बघा. बघा, आणि पटलं पटत जर असलं आमचं तर या शेतकरी जोडी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आज आमचं मालक गेलेत गावाकडे काम आहे म्हणून, म्हणून म्हणलं थोड्या वेळा आपणच एकटीनं व्हिडिओ करावा. बघा करा, आम्हाला सबस्क्राईब करा, शेअर करत जावा, सगळेजण बघत जावा, व्हिडिओला लाईक बी करीत जावा. धन्यवाद.